सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी बच्चू कडू यांनी यवतमाळ जिल्ह्याच्या नेर, दाभडी आणि ढाणकी येथे सभा घेतली. दरम्यान प्रहार नेते बच्चू कडू यांनी राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणावर प्रहार केलाय. कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क भारत सरकारने माफ करून शेतकऱ्यांच्या छातीवर तलवार चालविली आहे, असा घणाघात प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलाय. यवतमाळच्या नेर येथे त्यांनी शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा निमित्त आयोजित सभेमध्ये केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणावर प्रहार केला. नेपाळमध्ये तरुणाईचा आगडोंब उसळला आहे. भारतातील शेतकऱ्यांवर जुलूम केल्यास सत्ताधाऱ्यांची खैर नाही, असाही इशारा कडूंनी दिलाय.
मोठं झालं, पण पावसानं त्याचं पूर्ण
वाढलं. चालू चालू पावसामुळं.
सरत असल्यामुळे त्याची सगळी ग्रोथही थांबवलेली आहे आणि पाहिजे ते उत्पादन आता घटलेलं आहे, अर्ध्यापर्यंत येणार आहे. आणि आज सोयाबीनचे भाव मार्केटमध्ये साडेतीन ते चार हजार आहे आणि हमीभाव आहे पाच हजार तीनशे चोवीस रुपये यावर्षी जाहीर केलेलं आहे. सरकारनं सांगितलं होतं हमीभावाच्या वीस टक्के आणि जी एस टी आम्ही परतावा आम्ही तुम्हाला देणार, म्हणजे आम्ही आमच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार, असे आमचे मोदी साहेब जे छप्पन इंचवाले आहे आणि नरेंद्र साहेबांना सांगितलं आणि देवेंद्र साहेबांना सांगितलं. आता ते याबाबत काहीच बोलत नाही. उद्या ते मुख्यमंत्री म्हणून यवतमाळला येणार आहे. वसंतराव नाईकांनी आत्महत्या करण्याची गोष्ट केली होती शेतकऱ्यासाठी आणि हे आत्महत्या करायला लावतं अशी अवस्था आहे. उद्या यवतमाळला येत आहे, नरेंद्रजींना पहिला प्रचार इथूनच केला. आणि मग मला एक सांगा, आता तुम्ही हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र कधी सुरू करणार आहे? पंधरा दिवसात आमची सोयाबीन निघन, मग तुम्ही जाहीर करणार का? सगळ्याचं सोयाबीन खरेदी करणार आहे का? आणि मागच्या वर्षी वीसच टक्के खरेदी केलं होतं, या वर्षी किती टक्के करणार आहे? मग बाकीच्यांना ते सोयाबीन काय भावानं विकावं लागणार आहे? मग चढ उतार तरी निधी देणार आहे का? सहा हजार रुपये देणार आहे का? आणि मग हे तुम्ही म्हणत होते मुख्यमंत्री महोदय का दुष्काळ पडल्यावर देऊ, हे दुष्काळाचेच चिन्ह आहे. म्हणजे आता शेतकरी पाय घासू घासू मरणार आहे आणि हे चित्र तुमच्या डोळ्यावर असताना तुम्ही कर्जमुक्तीचं आवाहन करत नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, त्याबद्दल आम्हाला उत्तर पाहिजे आहे. आणि हे झालं नाही तर हे सोयाबीन आम्ही कलेक्टर ऑफिसवर नेऊन टाकू.